नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात bhimprahar news marathi. श्रीरामपूरच्या राजकारणात आज मोठी खळबळ उडवणारा आरोप समोर आला आहे. श्रीरामपूरचे भाजपाचे नगरसेवक श्रीनिवास बिहाणी यांनी प्रकाश चित्ते यांच्यावर जोरदार शब्दात टीका करत मुख में राम बगल में छुरी असा आरोप केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे पाहूया सविस्तर. नगरपालिका निवडणुकीच्या नंतर नामदार vikhe पाटील यांनी श्रीरामपूर शहरात कार्यकर्ते मेळाव्यात शहरात हिंदुत्व, विकास आणि राजकीय भूमिका यावरून केलेल्या भाषणात शहरातील सत्ताधारी व हिंदुत्ववादी नेत्यांवर टीका केली होती. या टीकेला शिवसेनेचे प्रकाश चित्ते यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे प्रत्युत्तर देत नामदार vikhe पाटील यांच्यावर गंभीर राजकीय आरोप केले होते. त्या पार्श्वभूमीवर भाजपचे नगरसेवक श्रीनिवास बिहाणी यांनी प्रकाश चित्ते यांच्यावर टीका करत प्रकाश चित्ते यांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. प्रकाश चित्ते हे शहरात 35 वर्षापासून राजकारणात असल्याचा दावा केला जात असताना त्यांना आजपर्यंत नगरसेवक पदही का मिळाला नाही असा थेट सवाल आरोपकर्ते श्रीनिवास बिहाणी यांनी केला आहे. निवास बिहाणी यांच्या म्हणण्यानुसार प्रकाश चित्ते हे बोलताना एक भूमिका मांडतात, मात्र प्रत्यक्ष कृतीत वेगळीच भूमिका घेतात. यामुळेच त्यांच्यावर दुटप्पी राजकारणाचा आरोप करण्यात आला आहे. तसेच मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्यावर प्रकाश चित्ते यांना टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही असंही श्रीनिवास बिहाणी यांनी म्हटलं आहे. तुमचं राजकारण हे केवळ स्वार्थासाठी असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. निवडणुकीच्या तोंडावर हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करून वेळ प्रसंगी भूमिका बदलली जाते आणि मतदारांची दिशाभूल केली जाते असंही या आरोपात नमूद करण्यात आलं आहे. या आरोपामुळे श्रीरामपूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. मात्र या आरोपांवर प्रकाश चित्ते यांची बाजू आणि प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाही. Bhimprahar news marathi स्पष्ट करतो की हे सर्व आरोप श्रीनिवास बिहाणी यांनी केलेले असून संबंधित बाजूची प्रतिक्रिया मिळाल्यास तीही तितक्याच ठळकपणे मांडली जाईल. भीमप्रहार न्यूज मराठीसाठी मी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर. असेच नवनवीन विश्लेषणात्मक व्हिडिओ बातमी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा.